नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आम्ही जाणार आहोत पुण्याला. सुंदर अशी सकाळ झालेली आहे. जवळपास 6:15 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी सूर्याची बघा अशी लालिमा आकाशात पसरलेली आहे. धुकंसुद्धा तुम्ही पाहत असाल, असं मस्त असं धुकंसुद्धा आलेलं आहे. खूपच लवकर उठलेलो आहे कारण आम्हाला आज पुण्याला जायचं आहे. सुंदर असं आकाश झालेलं आहे. हे बघा, असं छान असं वातावरण झालेलं आहे. तर आता आम्ही पटापट आवरणार आहोत आणि जाणार आहोत पुण्याला.
काय काय?
हे सगळे झाड ग्रे का झालेत?
अरे धुकं आलंय, धुकं.
धुका म्हणजे?
धुकं म्हणजे फॉग असतं. खूप थंडी असली की नाही, थंडी थंडी असली की नाही सकाळी, की मग असं धुकं येतं. तू बघितलंयस का धुकं असं?
नाही.
मग कधी आजच बघितलं?
हा.
गावाकडं खूप सकाळी उठलं की असंच असतं.
इथं होतं का तसं?
हम्म.
ती म्हणत होती पुण्यात का नाही दिसत असं धुकं?
नाही होत तिकडे. तिकडं तू एवढ्या सकाळी उठती का? सण आहे का बघ, सण दिसतोय?
नाही.
हा, सण नाहीये. आणि त्यावेळेस उठलं सण उगवायच्या आधी की मग असंच धुकं असतं, कळलं? बघ कसे माणसं शेतात निघालेत, आहे का? हो, सकाळी सकाळी उठून. बघ कसे शेतात निघालेत, ऊस तोडायला निघालेत.
आता घरातल्या बॅगा भरून झालेल्या आहेत. रात्रीच सर्व बॅगा भरून ठेवलेल्या होत्या. आता सर्व उचलून आता आम्ही गाडीत जाऊन बसणार आहोत. तर हे बघा, सगळ्यांचं आवरावरी करून झालेली आहे. आता आम्ही गाडीत जाऊन बसतोय. शिवांश आणि श्रद्धा दोघे पण गाडीत जाऊन बसलेले आहेत. हे बघा साईडचं वातावरण. आता थोडासा सूर्य वरती आलेला आहे. 7 ते 6:45 वाजलेले आहेत. सर्वजण आता आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहे. शिवांश, श्रद्धा आणि मी, आम्ही तिघं पण पाठीमागे बसलेलो आहे. घरातून अजिबात नाश्ता करून आलेलो नव्हतो, कारण एवढ्या सकाळी सकाळी काही खाता पण येत नाही आणि चहा वगैरे घेतला की पोटात उलटीसारखं होतं. श्रद्धाला थोडीशी पाणी पिल्यामुळे पाण्याचीच उलटी झालेली होती. मलासुद्धा पोटामध्ये कसं तरी होत होतं, पण तिला ते साफ करण्यात माझ्या पोटात जे कसं तरी होत होतं ते सुद्धा निघून गेलं. आता आम्ही एका ठिकाणी खाण्यासाठी असं थांबलो.
तिला जरा हात पाय तोंड धुवून आणलं छानपैकी. आता तिला म्हटलं बस या ठिकाणी. आता भैया नाश्त्याची ऑर्डर देऊन आलाय. तिचं जरा तोंड धुतलेलं होतं, त्यामुळे तिला थोडंसं फ्रेश वाटत होतं आता. पण तरी पण ती थोडीशी मरगळल्यासारखीच दिसत होती. आता खाल्ल्यानंतर तिला जरा चांगलं वाटेल. तिला मेदूवडा हवा होता, शिवांशला पण मेदूवडा हवा होता. तिला मेदूवडा खूप आवडतो, मला पण सेम मेदूवडा खूप आवडतो. पण यावेळेस आम्ही थालीपीठ ऑर्डर केलं होतं. तिने आणि शिवांशने एक एक मेदूवडा खाल्ला आणि भैयाने मोठा असा पेपर डोसा ऑर्डर केला होता. ते दोघंजणं यातून त्यातून आरपार बघत होते.
ए, तोंड नका लावू.
त्यांना मज्जा वाटत होती इकडून बघताना. इकडून तो आणि इकडून श्रद्धा, असे दोन्ही साईडने दोघंजणं बघत होते. ते दोघं हा पेपर डोसा खाणार आहेत अर्धा अर्धा करून. हे बघा शिवांश कसा बघतो याच्या आतमधून. आता इकडून श्रद्धा पण बघायला लागली आता. तोपर्यंत आता आमचं थालीपीठ आणलं. तर थालीपीठ हे खूपच टेस्टी होतं. त्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी होती. शेंगदाण्याचा खरडा म्हटलं तरी चालेल.
थालीपीठ खाणार असेल तर खा.
त्याच्यासोबत लसणाची चटणी एक होती, दही होती आणि जे थालीपीठ होतं त्या थालीपीठावर त्यांनी लोण्याचा एक छोटासा गोळा पण ठेवलेला होता. थालीपीठ हे फ्राय केलेलं होतं, चवीला एकदम छान असं लागत होतं. त्याच्यासोबतची जी चटणी आहे हिरव्या मिरचीचा ठेचा, तो तर खूपच सुंदर लागला. भैयाला पण ऑफिसमधून मधून मधून मेसेजेस यायला सुरुवात झाली होती.
आहेत का नाही तृप्ती?
हा.
पिक्चरच्या स्टोरी सगळं जुनं होऊ शकतं, जुनं बघायला आवडत नाही शकत, हे बरोबर आहे. पण गाणे आहेत का नाही, गाण्याच्या चाली कधीच जुन्या होत नाही.
नाही हो, ते पण झालं की म्हणजे गाणं काय पण झालं तरी.
गाणं काय पण झालं का नाही, त्याच्या चाली आता हे गाणं काही कधी जरी झालं तरी जुनं होणार नाही कधी.
नाही हो.
आता या ठिकाणी अशाच आमच्या वेगवेगळ्या विषयांवर गप्पा चाललेल्या असतात. आज पहिल्यांदाच गाण्यांचा आणि पिक्चरचा विषय निघाला होता. असेच काही ना काहीतरी विषय आमचे दरवेळेस गाडीमध्ये चाललेले असतात. आता आम्ही पुण्याला निघालो. पुण्यामध्ये पोहोचल्या पोहोचल्या लगेच आम्ही थोडंसं झोपलो, थोडीशी दुपारची विश्रांती घेतली, खाल्लं आणि संध्याकाळी बाहेर खायला आलो. कारण आजच्या दिवशी माझं डोकं जरा जास्तच दुखत होतं प्रवासामुळे म्हटलं तरी चालेल. श्रद्धा म्हटली मला मोमोज खायचे आहेत. तिला मोमोज खूप जास्त आवडतात, पण आम्ही कधीतरी कधीतरीच देतो. तिला सॉस किंवा मेयोनीज काही लावून देत नाही, असेच मोमोज ती खाते. आम्ही पण बाहेर थोडंफार खाल्लं. तर असा होता आजचा आमचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.